बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आता संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. एका क्षुल्लक कारणावरून सरपंचांची निर्घृण हत्या करण्यात आली. पाठीला बेदम मार देण्यात आला, डोळे देखील फोडले. राक्षसाला सुद्धा लाज वाटेल इतक्या निर्दयीपणानं संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात रान उठणं तर स्वाभाविकच आहे. पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणी 4 जणांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणातील 3 आरोपी अजूनही फरार आहेत. मात्र त्या तिघांबाबत धक्कादायक माहिती समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार असलेल्या या तिन्ही आरोपींची हत्या करण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबत मोठा दावा केलाय. त्यामुळं पोलिसांपुढे मोठा पेच निर्माण झालाय. तसंच या संपूर्ण प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. नेमकं घडलं काय ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Anjali Damania नेमकं काय म्हणाल्या ते आधी बघूयात. काल रात्री 12 वाजण्याच्या दरम्यान मला एक कॉल आला. त्यांनी मला व्हॉट्सअपवर कॉल घेण्यास सांगितलं. मी व्हॉट्सअपवर कॉल केला तर तो झाला नाहीये. त्यांनी मला व्हॉइस मेसेज पाठवले. त्यात त्यांनी सरपंच हत्या प्रकरणातील 3 आरोपी मिळणारच नाहीत, कारण त्यांचे मर्डर झालेत. 3 प्रेत सापडले असून ती जागाही कॉलवाल्याने मला सांगितली. याची माहिती मी एसपींकडे दिली आहे असंही दमानिया म्हणाल्या. तसंच हे खरं की खोटं मला माहित नाहीये. आता आपल्याला त्या कुटुंबासोबत राहणं गरजेचं आहे, त्यामुळं आम्ही बीडला जात आहोत. dhananjay munde यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं पाहिजे. वाल्मिक कराड याच्यासारखी माणसं त्याच्या पाठीमागं उभे आहेत असंही अंजली दमानिया म्हणाल्यामुळं एकच खळबळ बीडमध्ये उडाली आहे. त्यामुळं वाल्मिक कराडलाच वाचवण्यासाठी त्यांचा मर्डर केला असेल असं विचारलं जात असताना अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराड आहे की नाहीये ठाऊक नसल्याचं विधान केलं. आता वाल्मिक कराड आहे की नाही माहिती नाहीये, कोण काय कोणाला मारतंय, काय चाललंय काहीच कळत नाहीये. मी पोलीस निरीक्षकांना ही माहिती दिली तर त्यांनी मला सांगितलं यावर कन्फर्मेशन आलेलं नाहीये असं त्या म्हणाल्या. मात्र असं काही झालं नसल्याचं त्यांनी म्हटलेलंच नाहीये, म्हणून काहीच कळत नाहीये असंही दमानिया यांनी म्हटलं. अंजली दमानिया यांनी दावा केल्याप्रमाणे खरंच त्या तीनही आरोपींची हत्या झाली असेल तर बीड पोलीस यंत्रणेचं हे मोठं अपयश म्हणावं लागेल. तसंच इथून पुढचा तपास सुद्धा पोलिसांसाठी मोठं आव्हान असेल. आधीच या संपूर्ण प्रकरणाला 2 आठवडे उलटून सुद्धा आरोपी न सापडल्यानं बीड पोलीस यंत्रणा नेमकं करते तरी काय असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलाय. तर वाल्मिक कराड याला खंडणी प्रकरणात अटक होत नसल्यानं रोष व्यक्त केला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांचे राईट हँड वाल्मिक कराड यांचं नाव आल्यामुळं राज्यातील राजकीय वातावरण सुद्धा चांगलंच तापलंय.
सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही बाजूच्या नेत्यांनी या संपूर्ण हत्या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी केली. जे काही आरोप करण्यात येत आहेत त्याचा सगळा रोख हा dhananjay munde यांच्यावर राहिलाय. anjali damania, Jitendra Awhad, Sandeep Kshirsagar, Suresh Dhas यांनी तर अक्षरशः रान उठवलंय. anjali damania यांनी dhananjay munde आणि walmik karad यांच्यातील संबंध जगासमोर आणले. dhananjay munde आणि walmik karad यांचे एकत्र आर्थिक व्यवहार आहेत. या दोघांची दहशत, व्यापार आणि बाकी सगळे धंदे एकत्र आहेत असा आरोप त्यांनी आधीच केलाय. walmik karad यानं आत्मसमर्पण करावं आणि dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी anjali damania यांनी केली आहे. dhananjay munde आणि walmik karad ही दोन माणसं दहशत निर्माण करून फक्त पैसा मिळवत आहेत. त्यामुळं मराठा समाजानं आता जातपात विसरून न्याय हक्कासाठी एकत्र यावं असं आवाहनही दमानिया यांनी केलंय. दुसरीकडं संतोष देशमुखची हत्या ही आर्थिक देवाणघेवाणीतून झाली नव्हती. मी पण त्याच जिल्ह्यात राहतो. ज्यांनी संतोष देशमुखचा मुर्दा पाडला त्यांचा आकाश शोधला पाहिजे, दिरंगाई होता कामा नये. मारेकऱ्यांचे शागिर्द कोण हे देखील शोधलं पाहिजे असं म्हणत सुरेश धस यांनी dhananjay munde यांच्याकडे नाव न घेता बोट दाखवलं. manoj jarange patil यांनीही संतोष देशमुख हत्या प्रकरणात उडी घेतली. आपल्या भावाला न्याय द्यायचा आहे, तुमच्या सरकारमध्ये आहे म्हणून कुणाला सोडू नका, तपास जनतेनं हातात घेतला तर अवघड होईल असा इशाराही manoj jarange पाटलांनी फडणवीसांना दिलाय. बाकी संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आज सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. बीडमधील अत्यावश्यक सेवा वगळता संपूर्ण बीडमध्ये कडकडीत बंद ठेवण्यात आला. संतोष देशमुखला न्याय मिळावा, त्याच्या हत्येकरांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्वजण एकत्र आले. मात्र त्यापूर्वीच या तिन्ही आरोपींची हत्या झाल्याचा दावा करून anjali damania यांनी एकच खळबळ उडवून दिले. बाकी तुम्हाला काय वाटतं? संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तिन्ही फरार आरोपींची हत्या खरंच झाली असेल का? झाली असेल तर त्यांना नेमकं कुणी मारलं असेल? या संपूर्ण हत्याकांडाचा मूळ सूत्रधार म्हणजेच मास्टर माइंड नेमका कोण असेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.